हाय फ्रेंड्स, तर आज आपण पाहणार आहोत इंग्रजी स्पेलिंग बनवणे. तर त्याआधी तुम्हाला मी टाकलेला क पासून न्य पर्यंतचा इंग्रजी आणि मराठी बाराखडीचा व्हिडिओ तो पाहायचा आहे. त्यानंतर तुम्हाला दुसरा एक व्हिडिओ टाकला होता की जे स्वर आणि त्यासाठी जे काना मात्रा उकार वेलांटी येतात त्यासाठी जे इंग्रजी अल्फाबेट येतात त्याचा एक व्हिडिओ टाकलेला आहे, तो देखील तुम्ही पहा. तर तुम्हाला कळेल की अक्षरामध्ये जे काना मात्रा उकार वेलांटी येतात त्यासाठी कोणतं इंग्रजी अल्फाबेट वापरायचं आहे. ते दोन व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला इंग्रजी स्पेलिंग बनवणे जास्त अवघड जाणार नाही. तर सुरुवातीला आपण पाहूया काही नावांची स्पेलिंग कशा प्रकारे बनते ते आपण सुरुवातीला पाहूया. तर त्याआधी शब्दांची किंवा नावांची स्पेलिंग बनवण्याआधी त्या शब्दांची किंवा नावाची फोड करता येणं खूप महत्त्वाचं आहे. ती फोड करता आली तर तुमची स्पेलिंग बनवणं जास्त अवघड वाटणार नाही. तर सुरुवातीला आपण पाहूया ह्या नावांचे स्पेलिंग कशा प्रकारे बनतात ते. तर त्याआधी शब्दांची आणि नावांची फोड कशा प्रकारे करतात ते आपण पाहूया. तर आता हे माधव नाव आहे, तर या नावासाठी आपण शब्दाची फोड करणे म्हणजे तो शब्द कोणत्या स्वरांपासून आणि व्यंजनापासून बनलेला आहे ते लिहून घेणे. तर पाहूया आपण. तर आता माधवमध्ये म आहे लिहिलं, प्लस कशाची मात्रा लागलेली आहे, मला आची मात्रा लागून मा झालेला आहे, म्हणून आची मात्रा लागली म्हणून इथं आ लिहिलंय आपण, ध आणि व. अशा प्रकारे याला म्हणतात शब्दाची फोड करणे. आता या शब्दाची फोड करणे तुम्हाला अशा प्रकारे तुम्हाला जर शब्दाची फोड करता आली तर तुम्हाला इंग्रजी स्पेलिंग बनवणे सुद्धा सोपे जाईल. आता आपण पाहूया या नावाचं स्पेलिंग कशा प्रकारे बनतं ते. आता सुरुवातीला आपण फोड करून घेऊया. म आ ध आणि व हे माधव नावाच्या शब्दाची फोड आहे. त्यासाठी आता इंग्रजी अल्फाबेट्स कोणते वापरले ते आपल्याला लिहून घ्यायचे. म साठी कोणतं इंग्रजी अल्फाबेट येतं तर यम एस. आता इथे आ साठी कोणतं इंग्रजी अल्फाबेट येतं तर ए. ध साठी कोणते इंग्रजी अल्फाबेट्स येतात तर आपण इंग्रजी बाराखडीचा जो व्हिडिओ टाकलेला आहे त्यामध्ये तुम्ही पहा, त्यामध्ये कोणत्या व्यंजनांसाठी कोणते अल्फाबेट्स येतात ते पाहिल्यानंतर तुम्हाला हे लक्षात येईल की ध साठी आणि व साठी येणार व्ही. अशा प्रकारे स्पेलिंग काय बनलं, मा धव. तर माधवचं स्पेलिंग काय बनलं, MADHAV, Madhav. त्याचप्रमाणे आता सुनीलचं पाहूया. याच्या आधी फोड करून घेऊया. स प्लस स ला कोणता मात्रा लागलेली आहे, कोणत्या स्वराची मात्रा लागलेली आहे तर ऊची, पहिला उ, त्यानंतर पहिली न, न ला कोणती मात्रा लागलेली आहे तर पहिली वेलांटी आहे, त्यामुळे ह्या ईची मात्रा आली आणि ल.
आता स साठी येणार यस, उ साठी येणार कोणता अल्फाबेट येतं? उ साठी यू, नंतर न साठी येणार एन, ई साठी येणार आय आणि यल साठी ल साठी येणार यल. तर अशा प्रकारे स्पेलिंग काय बनलं? Sunil, SUNIL, Sunil. लक्षात आलं? तर अशा प्रकारे आपण सुरुवातीला फोड करून घ्यायची, त्यानंतर त्यासाठी कोणते इंग्रजी अल्फाबेट्स येतात ते घ्यायचे. आता इथं आहे सुमन, तर आता याचं पाहूया आपण. स, सला कोणती उकार आहे? पहिला उकार कशाची मात्रा लागलेली? तर ऊची मात्रा लागलेली आहे, उ, म, न. स साठी येणार यस, उ साठी येणार यू, यम साठी येणार यम ए. आता अक्षराप्रमाणे कधी यम येईल कधी यम ए येईल, त्याप्रमाणे लिहायचं. आता यन साठी न साठी येणार यन. स्पेलिंग काय बनलं? सुमन. कळालं? त्यानंतर आपण पाहूया विमलचं. व ला कोणती मात्रा लागलेली आहे? तर ईची मात्रा लागलेली आहे, तर पहिला ई, म आणि ल. आता इथे पण व साठी येणार व्ही, ई साठी येणार I, M साठी येणार यम ए आणि ल साठी येणार यल. स्पेलिंग काय बनलं? VIMAL, Vimal. अशा पद्धतीने आपल्याला कितीही अवघड नाव असतील तर त्याचं फोड करून लिहिल्यानंतर आपल्याला खूप सोपं जाईल आणि इंग्रजी स्पेलिंग आपल्याला स्वतः बनवता येतील. तुम्हाला जरी स्पेलिंग माहिती नसेल किंवा पाठ नसेल, येत नसेल तरी तुम्ही स्वतःचं स्वतः स्पेलिंग बनवू शकता कोणत्याही नावाची आणि कोणत्याही शब्दाची. त्यासाठी अशा प्रकारचे ट्रिक्स तुम्ही यूज करा. त्यानंतर आपण पाहूया इंग्रजी वोवेल्समधील ए या शब्दांची कशा प्रकारे स्पेलिंग बनवता येते ते आपण पाहूया. तर सुरुवातीला पाहूया बॅन. याची आता सुरुवातीला आपण फोड करून घेऊया. ब प्लस बला कोणती मात्रा लागलेली आहे? तर ॲची मात्रा लागलेली आहे, त्यामुळे आपण इथे ॲ लिहूया आणि इथे न. ब साठी इंग्रजी अल्फाबेट येणार बी, ॲ साठी येणार ए आणि न साठी येणार एन. स्पेलिंग काय बनलं? BAN, pan. अशाच प्रकारे सॅड, स त्याला आयची मात्रा लागली आणि ड.
स साठी येणार यस, साठी येणार ए, ड साठी येणार डी. स्पेलिंग बनलं SAD sad. ह्या याची मात्रा लागून येणारे शब्द आहेत त्यासाठी आणि यासाठी कोणतं इंग्रजी वॉवेल्स येतं तर ए. आता डॅश, ड, याची मात्रा आणि श. तर डी साठी काय बनलं आहे? डी साठी कोणतं इंग्रजी अल्फाबेट येतं? डी, ए आणि श साठी एस एच. स्पेलिंग काय बनलं? DASH dash. त्याचप्रमाणे बॅट, ब साठी येणार बी, ए, ट साठी येणार टी. स्पेलिंग काय बनलं? BAT bat. तर तुम्हाला हे सोपे शब्द वाटत असतील, परंतु सोप्याकडून आपण अवघडाकडे जाऊया. यानंतर आपण अवघड शब्द देखील कसे बनतात याचाही व्हिडिओ मी टाकणार आहे. तर सोपं आपण सुरुवातीला घेऊया, तुमचं जास्त कन्फ्युजन होणार नाही. तुमच्या लक्षात येण्यासाठी मी सोपे सोपे एक्झाम्पल घेतलेले आहेत आणि मुलांना पण याची प्रॅक्टिस करायला सोपा जाईल. पुढचा शब्द आपण पाहूया बॅच. बॅचमध्ये ब, याची मात्रा आणि च. तर याचं स्पेलिंग काय बनतं आपण पाहूया. ब साठी येणार बी, यासाठी येणार ए आणि च साठी येणार CH. परंतु BACH हे बॅचचं स्पेलिंग नाही आहे. इथं एक नियम लागू पडतो, तो मी तुम्हाला सांगते. तर BATCH. आता इथे टी कसं काय आलं? तर जेव्हा शब्दांमध्ये ए अक्षर ए वॉवेल्स नंतर CH येतं तर तिथे आपल्याला टी हा सायलेंट असतो, तर त्यामुळे इथे आपल्याला टी हे घ्यावं लागणार. तर बोलताना आपल्याला बॅच येणार, परंतु तिथे टी हा उच्चारामध्ये टी येणार नाही, तो सायलेंट आहे, त्यामुळे आपल्या स्पेलिंगमध्ये तो टी लिहावा लागणार. म्हणजे बॅचचे स्पेलिंग काय? BATCH. त्याचप्रमाणे आपण पुढचे अजून पाहूया स्टँड. जोड अक्षर आले म्हणून घाबरायचं नाही, जे काही अक्षर असतील ते सर्व लिहून घ्यायचे. स्टँडमध्ये आहे स, त्यानंतर टी, त्यांना लागलेली आहे याची मात्रा. इथे अनुस्वार दिसतोय, या अनुस्वारासाठी कोण अनुस्वार हे कशाची मात्रा आहे तर अमची मात्रा आहे की नाही, आणि ड. अशा प्रकारे येणार यस, ट साठी येणार टी, याची मात्रासाठी येणार ए, अम साठी कधीही यन घ्यायचं.
अम म्हणजे यनची मात्रा असते, ए एन किंवा एन. ओके. त्यानंतर ड साठी डी. स्पेलिंग काय बनलं? STAND stand. लक्षात आलं? जेव्हा अनुस्वार येतो तिथे <clears throat> अमची मात्रा लागते आणि त्यासाठी आपण यन घेणार. आणि जेव्हा केव्हा शब्दांमध्ये सी ए नंतर CH येईल तेव्हा तिथे टी हा सायलेंट असतो, त्यामुळे स्पेलिंगमध्ये लिहिताना आपल्याला टी हे लिहावं लागणार. हा इथे एक नियम लागू पडतो, तो तुम्हाला लक्षात ठेवावा लागणार. त्यानंतर that, the, याची मात्रा आणि ट. तर द साठी येणार TH, साठी येणार ए आणि इथं परत टी. स्पेलिंग काय बनलं? THAT that. त्याचप्रमाणे मॅट, म ह्याची मात्रा आणि ट. स्पेलिंग काय बनलं? यमसाठी म साठी येणार यम, साठी येणार ए आणि ट साठी येणार टी. स्पेलिंग बनतं MAT mat. त्यानंतर आपण पुढे पाहूया ह्याची मात्रा येणारे शब्द. तर त्यामध्ये वॉट, आपण सुरुवातीला याची फोड करून घेऊया. व, ह, त्या दोघांना लागलेली आहे याची मात्रा, अची मात्रा लागलेली आहे. आता आपण अची मात्राचे शब्द बघत आहोत. अ अला एक काना आणि वरती अर्धचंद्र, हे कशाचं चिन्ह आहे? तर अचं आहे. त्यानंतर ट, व साठी डब्ल्यू, ह साठी एच, अ साठी येणार ए आणि ट साठी येणार टी. स्पेलिंग काय म्हणलं? WHAT what. त्यानंतर वॉन्ट, वॉन्टचं पण व, त्याला लागलेली आहे अची मात्रा, त्यानंतर इथे आहे न आणि ट. आता याचं स्पेलिंग काय बनलं? व साठी येणार डब्ल्यू, अ साठी येणार ए, न साठी येणार एन आणि ट साठी येणार टी. स्पेलिंग काय बनलं? WANT want. त्याचप्रमाणे वॉच, इथे व, त्याला अची मात्रा लागलेली आहे आणि च. आता इथे व साठी येणार डब्ल्यू, अ साठी येणार ए. मग अशीच आपण एक नियम पाहिला की शब्दामध्ये जेव्हा CH येतं आणि त्याआधी ए वॉवेल्स येतात तिथं काय आपल्याला ॲड करावं लागतं? सायलेंट काय असतो तर टी सायलेंट असतो, त्याच्यामुळे स्पेलिंगमध्ये आपल्याला टी लिहावं लागतं. काय बनणार? WATCH. वॉचचे स्पेलिंग WATCH बनणार. नंतर वॉज, व, अची मात्रा आणि इथे ज. व साठी येणार डब्ल्यू, अ साठी येणार ए, ज साठी S, WAS, was. त्याचनंतर आची मात्रा येणारे शब्द, आसाठी पण येणार वॉवेल्स एच वापरला जातो. आता इथे कार आहे, क प्लस क ला लागलेली आहे आची मात्रा, क ला काना, क ला एक काना का, क ला आची मात्रा का आणि त्यानंतर र. क साठी येणार सी, आ साठी येणार ए आणि र साठी येणार आर. स्पेलिंग काय बनलं? CAR. तर इथे क साठी सी आलंय, के का नाही आलं? तर याचा व्हिडिओ मी तुम्हाला नंतर डिटेलमध्ये टाकणार आहे, त्यामुळे तुम्हाला कन्फ्युजन दूर होईल. पण आता जर मी इथे सांगत बसले तर हा व्हिडिओ आपला लांबेल, त्यामुळे त्याचा व्हिडिओ मी नंतर टाकते. स आणि क, इथे अर्ध स आहे, स लिहिलं. आ साठी येणार ए, स साठी येणार एस, क साठी येणार के. स्पेलिंग काय बनतं? ASK, ask. नंतर हार्ड, ह आची मात्रा लागलेली आहे इथे. आता इथे एक रफार आहे, त्यामुळे त्यासाठी आपल्याला इथे र घ्यावा लागणार आणि ड. आता स्पेलिंग काय बनणार? ह साठी येणार एच, आ साठी येणार ए, आर साठी, र साठी येणार आर आणि ड साठी येणार डी. स्पेलिंग काय बनलं? HARD, hard. लक्षात आलं? रफारामुळं आपण इथे र घेतले. उच्चारामध्ये हार्ड रचा उच्चार होतो म्हणून इथे र येणार, रफारमुळं र इथे ॲड केलेला आहे. त्याचबरोबर हा, ह, आची मात्रा, र, रफार आहे म्हणून र आणि नंतर म. ह साठी येणार एच, आ साठी येणार ए, र साठी येणार आर, म साठी येणार यम. स्पेलिंग काय बनलं? HARM, harm. त्यानंतर बार्क, ब, आची मात्रा, र आणि क. स्पेलिंग काय बनलं? तर ब साठी येणार बी, आ साठी ए, र साठी येणार आर आणि क साठी येणार के. तर स्पेलिंग काय बनतं?
BARK bark. त्यानंतर पार्क, प आची मात्रा, रफासाठी र आणि क. प साठी येणार पी, आ साठी येणार ए, र साठी येणार आर आणि क साठी येणार K. PARK park. त्यानंतर आपण पाहूया ह्या ए साठी <clears throat> एची मात्रा येते तेव्हा देखील ए हे वॉवेल्स येतं. सुरुवातीला आपण याची फोड करून घेऊया. ड, ड ला एची मात्रा लागलेली आहे म्हणून ए ट. ड साठी येणार डी, ए साठी ए, ट साठी येणार टी. परंतु इथे एक नियम असा आहे, इथे पण एक नियम लागतो, तो नियम असा आहे की डी ए डे, आपण डी ए म्हणताना काय म्हणतो, डी ए डा. तर इथे काय बनतं, डी ए डा. तर हे काय बनणार, डी ए टी डाट असं बनलं. आता याला डे बनवण्यासाठी, डी ए डे बनवण्यासाठी आपल्याला इथे ई ॲड करावं लागेल. जेव्हा स्पेलिंगमध्ये इथे ई ॲड होतं तेव्हा आपोआपच हे डी ए डा नाही तर डी ए डे असं उच्चारलं जातं. तर स्पेलिंग काय बनणार इथे, DATE date असं येणार. लक्षात आलं? जेव्हा एची मात्रा लागते, जिथे आपण एची मात्रा लागल्यानंतर ए लिहितो त्या स्पेलिंगमध्ये ई शेवटी ॲड करा, त्यामुळे त्याचा आपोआपच उच्चार हा डे बनेल. म्हणजे इथे ह्याचा उच्चार DAT date असा होतोय. त्यानंतर मेक, म ए ची मात्रा आहे म्हणून ए आणि क, म साठी येणार यम, एची मात्रा लागली म्हणून ए के. आता इथे बघा एम ए के मेक होईल का, तर नाही. जेव्हा आपण इथे ई ॲड करू तेव्हा हा यम एचा मे बनणार, MAKE make. त्यानंतर टेक, ट साठी येणार टी, ए आणि क साठी येणार के. आता इथे बघा टी ए के काय होणार, टाक आपल्याला वाटणार, परंतु जेव्हा आपण इथे ई ॲड करू तेव्हाच त्याचा उच्चार हा टेक होणार. टी ए टा नाही तर टी ए टे बनणार. मग इथं स्पेलिंग काय बनलं, TAKE take. Change, च एची मात्रा इथे अनुस्वार आलेला आहे म्हणून अम घेतलं आणि ज. च साठी येणार CH, ए साठी ए, अमची मात्रा आली तेव्हा आपण इथे यन घेणार आणि जसाठी जी, CHANG. आता इथे ई आहे म्हणून आपल्याला ए, इथे एची मात्रा आपल्याला ई ॲड करावी लागणार, E, CHANGE change. त्याचप्रमाणे स्ट्रेंज, स ट, आता इथे र रचा उच्चार होते म्हणून र, त्याला एची मात्रा लागली आहे म्हणून ए, अनुस्वार आहे म्हणून अम आणि ज, इथे अनुस्वार आहे म्हणून अम घेतला. स साठी येणार यस, ट साठी येणार टी, र साठी येणार आर, ए साठी येणार ए, अम साठी येणार एन, ज साठी येणार जी आणि आपल्याला स्पेलिंगमध्ये ई ॲड करावा लागणार म्हणून E, STRANGE strange. किती मोठं स्पेलिंग असलं तरी आपल्याला इझिली ते बनवता येईल. त्यासाठी एक दोन नियम आहेत ते थोडे लक्षात ठेवावे लागतील. त्यानंतर रेंज, र, ए, अमची मात्रा आणि ज. रसाठी येणार आर, एसाठी येणार ए, अमसाठी एन, जसाठी जी आणि ई ॲड करावं लागतं म्हणून E, RANGE range. त्याचप्रमाणे आपण काही पुढची मात्रा असणारे काही शब्द पाहूया. इथे मी सुरुवातीला लिहून घेतलेला आहे. तर या एसाठी ए आय येणार आणि या एसाठी स्पेलिंगमध्ये जेव्हा ए येतं तेव्हा ई ॲड करावं लागणार आणि ह्या एमध्ये ए आय येणार. तर इथे रेन त्या शब्दाची फोड करून घेतलेली आहे. र प्लस ए प्लस न, रसाठी येणार आर, एसाठी येणार ए आय, नसाठी येणार एन. स्पेलिंग काय बनलं? RAIN rain. त्यानंतर पेन, प येणार, फोड करूया, प प्लस एची मात्रा आलेली आहे ए प्लस न, प साठी येणार पी, एसाठी येणार ए आय आणि न साठी येणार एन. स्पेलिंग काय म्हणेल? PAIN pen. त्याचबरोबर मेन, म त्याला एची मात्रा लागलेली ए आणि न, म साठी येणार एम, एसाठी येणार ए आय, न साठी येणार एन. स्पेलिंग काय बनेल? MAIN main. त्यानंतर रेल, रसाठी र त्याला एची मात्रा लागलेली आहे ए आणि ल. आता रसाठी येणार आर, एसाठी येणार ए आय आणि लसाठी येणार एल. स्पेलिंग काय म्हणलं? RAIL rail. तर इथे पुढे आता आहे फेल, फ, त्याला एची मात्रा लागलेली आहे, ए प्लस ल. त्यानंतर फसाठी येणार एफ, एसाठी येणार ए आय, लसाठी येणार यल. स्पेलिंग काय बनेल? FAIL, fail. त्यानंतर टेल, याची फोड केली, ट, त्याला एची मात्रा लागलेली आहे ए आणि ल. टसाठी येणार टी, एसाठी येणार ए आय, लसाठी येणार यल. स्पेलिंग काय बनेल? TAIL, tail. आता इथे आपण बघूया पुढे ब्रेन. तर ब्रेनचं स्पेलिंग काय बनेल? सुरुवातीला फोड करून घेऊया. ब, त्याच्यामध्ये इकडे रचा उच्चार होतोय, ब्रेन, र मध्ये येत आहे म्हणून र. त्यानंतर इथे एची मात्रा लागलेली आहे म्हणून इथे ए, इथे एची मात्रा लागलेली आहे आणि न. स्पेलिंग काय बनेल? ब साठी येणार बी, र साठी येणार आर, ए साठी येणार ए आय आणि न साठी येणार एन. स्पेलिंग काय बनेल? BRAIN, brain. लक्षात आलं? त्यानंतर क्लेम, इथे अर्ध क आहे जोड, त्यानंतर ल वर एची मात्रा आलेली आहे आणि म. स्पेलिंग काय? क साठी काय सी, ल साठी काय येणार यल, ए साठी काय येणार ए आय, म साठी एम. स्पेलिंग काय बनेल? CLAIM, claim. लक्षात आलं? तर अशा प्रकारे स्पेलिंग शब्दांची फोड करून बनवणे खूप इझी. एक दोन नियम आहेत तर ते तुम्ही लक्षात ठेवले तर तुम्हाला काही जास्त अवघड वाटणार नाही. आणि हा जर व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.